गुडघाभर पाणी भरलेल्या शेतातून मनोज जरांगेंचा थेट धनंजय मुंडेंना फोन. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 4 रोजी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातल्या बाणेगाव येथे पाहणी करताना मनोज जरांगे यांनी थेट कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनाच फोन लावलाय. यावेळी शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची विनंती मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना केली आहे. दरम्यान सरसकट शेतकऱ्यांना मदत करणार असल्याचं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिल्याचं देखील मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटलंय. मनोज जरांगेंनी घनसावंगीमध्ये बोलताना याबाबत भाष्य सुद्धा केलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मला कशाला राजकारणात करायचं नाही. दुसरा कोणी असता तर त्यांना डायरेक्ट बोलला असता. मला कोणत्याही गोष्टीत राजकारण करायचं नाही. सध्या धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत. त्यांनी सध्या एक शब्द वापरलाय, आम्ही सरसकट नुकसान भरपाई देणार आहोत. म्हणजे पंचनामेही केले जाणार आहेत. म्हणजे कोणाची पाईपलाईन वाहून गेली असेल तर पंचनामे होणार आहेत. आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार आहोत. त्यांनी 10 दिवसांच्या आत नुकसान भरपाई देऊ असं सांगितलं आहे. नाही दिली भरपाई दिली तर मनोज जरांगे रस्त्यावर उतरेल, त्याची काळजी नाही, असं सुद्धा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले, मला प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं नाही. आम्हाला आमचा शेतकरी वाचवायचा आहे, जगवायचा आहे. ते याच्यामध्ये कोणताही जातीवाद नाही. त्यांचा फोन लागत नाही, आपण त्यांचा गैरअर्थ काढला नाही. आपण अर्थ काढला की ते काहीतरी कामात असतील. प्रत्येक वेळेस राजकारण करायचं आणि आडवं बोलायचं या धंद्यात मी पडत नाही. कामात असले तर 100% माणूस परत कॉल करतो. त्यांनी माघारी कॉल केला होता. त्यांनी आता शब्द दिलाय, तो शब्द त्यांना पाळावा लागणार आहे. आम्ही शेतकऱ्यांना मदत मिळवणार आहोत. मदत नाही दिली तर राज्यातील शेतकरी मी रस्त्यावर आणेन, त्यांना जगणे सुद्धा मुश्किल करेन. माझा शेतकऱ्यांचा जीव चाललाय, असंही यावेळी मनोज जरांगे पाटील बोलताना म्हटले आहेत.
आता इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलो. इथं प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालू होतं. आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब, बूम बूम बूम, शरद साहेब.
सरसकट होत ना तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, ते पूर्णचे पूर्णच गेलाय. हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली. फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे. हो, ठीक आहे, ठीक आहे. नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांनाही आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकट द्या. फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.